विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार दोन हजार चोवीसचे मानकरी आहेत फईम शेख. फईम शेख मुस्लिम समाजातील घटक असून युनिटी व्हिजन या संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब पीडितांना सहकार्य करत आहे. कोरोना काळात फईम शेख यांनी अनेकांना वैद्यकीय मदत देखील केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वैद्यकीय मदत केंद्रातून त्यांनी अनेक जनसामान्य लोकांना वैद्यकीय मदत केली आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहन फातिमा शेख, मा जिजाऊ, मा सावित्री, छत्रपती शाहूराजे, छत्रपती संभाजीराजे, छत्रपती शिवाजीराजे यांच्या विचारांचे काम फईम शेख यांनी अविरतपणे चालू ठेवलंय. नाशिकमधील संविधान बचाव मोहिमेत फईम शेख यांचा खारीचा वाटा आहे आणि म्हणूनच नाशिक लोकल समुदायाने फईम शेख यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार येत्या नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी देण्याचं ठरवलंय. अशा सामाजिक कार्यकर्त्याची समाजाला आज नितांत गरज आहे.